हे पहा, हे आहे मधमाशाचं घरटं आणि एकदम चावतात ह्या भयंकर. त्यांच्या आतलं सुद्धा दिसतंय की त्यांनी कसं स्ट्रक्चर केलं होतं. आणि काही पार्ट इथे असा पडलेला आहे. मे बी काही कारणामुळे हे पडलं असावं, कारण खूप जुनं दिसतंय. किंवा ही झाडी, ही बाग आहे, इथे कलमं लावलेत काही. त्या बागेची स्वच्छता करताना कदाचित हे तोडावं लागलं असावं त्यांना. किंवा हे सगळं मधमाशाचं सोडून दिलं ते, आता तिथे कोण राहत नाहीत. हे बघा, कसं आहे ते. आणि त्याचा रंग, त्याचं वरचं डिझाईन, आणि वर ते असं अँकर केलं आहे, म्हणजे ते तिथपासून ते बांधत आलेत. आतले वेगळे वेगळे चेंबर्स आहेत. असं ते एवढं मोठं आहे, जवळ आहे. तर ह्या आहेत आपल्या कोकणातल्या काही गमती जमती.